आई मला
तू मोबाईल पकड हातात जरा वेळ.
मित्रांनो काय सोबत करणार काय काय करणार.
बंद नको करू. चल अगं ती चल चल. ते कशाला वाजवते त्यांचा दरवाजा? हर्षू अजिबात नाही, बावळट आहे निव्वळ, ऐकत नाही अजिबात काही. तर बघा कशाला दरवाजा वाजवती. नमस्कार मित्रांनो.
बुबाला पाणी पाणी पाणी
बाळा काय करते तू?
पाणी देणे मला.
कशाला? हा देते. हा हे पहा मित्रांनो, आता आम्ही पार्किंगला बसलोय आणि उड्या मारतात ते पोरं.
बाबा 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 बाबा.
हे पहा बाबा आलेले, त्याच्यामुळे हर्षूला किती आनंद झालेला आहे. ऐ पडन ना ती. हे पहा बाबा आल्यावरती पोरींना किती आनंद होतोय. इकडे या, इकडे या. हे पहा आमची उर्वी शाळेतून आली. थांब ना बाबा येतील, थांब इकडे ये, गाडी लावायची बाबांना. एक मिनिट हा मित्रांनो, काय चाललंय काय चाललंय पोरींचा तमाशा बघा कसं चाललंय आमच्या. बाय बघ इथं दिसतंय का टकलू? इथं दिसतंय. हे बघ हे बघ हे बघ हे बघ इथं कसं दिसतंय. बाबा आले ते त्यामुळं त्यांचं चाललंय सगळं.
बाबा
बाबा बाबा एवढे एवढे सवंते बाबा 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 आले ना बाळा. टकलू हे घे चावी धर, बाबा क द्यायची बर का, बाबाला द्यायची. <laughs>
दे
हे आणि हे हे येड हे पण पळतोय. काय खाती तू?
चॉकलेट
चॉकलेट. चॉकलेट खायला या म्हणावा,
चॉकलेट खायला या
लवकर या.
लवकर या.
ही खूप हसरी आहे, मला पाहिलं की लगेच हसते.
बाबा बाबा
हो ती सगळ्यांकच बघून हसते. ए कुठं चालली? हे बघा बाबा वरती गेले ते आणि हे वरती चाललेले. हाय जिद्दी गर्ल. हाय ताई, झालं का तुमचा चहा नाश्ता? ए बाळा इकडे ये.
टकलो पिल्लू. हो, हे पिल्लू आहे बघा, हे कसं खेळते आमचं. आता हे एक वर्षाचं पिल्लू झालेलं आहे. हर्षूले चॉकलेट नको खाऊ. हर्षू चॉकलेट ऐकली सांगितलेलं अजिबात ऐकत नाही ते. आता बाबांनी आणली, लगेच आली घेऊन. हाय. नाही नाही झाला अजून, आमचा पण नाही झाला अजून. उठ बाबू, एक मिनिट थांब. हो माय. आणि हे झाडांना पाणी घालतायत. हे पहा, माझा लाईव्ह, माझ्या लाईव्हला या ना ताई. किती वाजता लाईव्ह असतो तुमचा? किती वाजता लाईव्ह असतो ताई? ते सांगा एकदा टायमिंग मला आम्हाला, म्हणजे आम्ही येऊ तुमच्या लाईव्हला. आणि हे झाडांना पाणी घालतायत. हे पहा आमच्याकडे झाड आहेत. ओके, तुम्ही नका देत जाऊ, चांगलं नसते जास्त चॉकलेट खाल्लं. ओके भाऊजी, नाही देत, म्हणजे थोडी थोडीच देते. ऐकत नाही ती, जास्त रडायला लागली का मग देते जास्त. हे पहा दादा कसे पाणी घालतायत. ताई तुमचा लाईव्ह किती वाजता असतो तुम्ही सांगितलं नाही. तुमचा एकदा टायमिंग सांगा ना लाईव्हचा, जे आम्ही येऊ. आम्ही पण येतो लाईव्ह दीदी गर्ल तुमच्या. हो योगिता ताई, हे त्रिशा फॅमिली लॉग ते पण म्हणतायत की आम्ही पण येतो तुमच्या लाईव्हला, तर तुमचा टायमिंग सांगा आम्हाला. हे त्रिशा फॅमिली लॉग हे आमचे इथलेच आमचे भाऊजी आहेत. झाडे आणले का? नाही भाऊजी, ही झाडे आपली पहिलीच आहेत झाडे इथं, तर ते सुकली होती ना. हे पहा, तर त्यांना पाणी घालायचंय जरा. हे म्हणजे पाणी घालतो. हे पहा ब्रह्मकमळ केवढा झालेला आहे हा. इकडे गुलाबाचं झाड आहे, दाखवते मी तुम्हाला आमच्या इथली झाडे तुम्हाला. हे पहा त्याला गुलाब आलेले आहेत असे. हे नारळाचं झाड आहे इथे, आळू आहे, हा मोगरा आहे, हे मोगऱ्याचं झाड आहे. आणि हे पहा इकडे परत पपई आलेली आहे इकडं. एवढी झाडं आहे आमच्याकडं. इथे हे हे पहा तुम्हाला दिसत असेल इथे हे कोरफड आहे, इथे इथे कढीपत्ता आहे, हे झेंडूची झाडं आलेली आहेत. हे पहा एकच मिरच्यांचं झाड आहे, हे मिरची आपली हिरवी मिरची. हे पहा इथे तुम्हाला दिसत असेल. अरे वा, खूप छान लाईव्ह करता वहिनी तुम्ही. हो thank you भाऊजी, असं चालू केलं मी लाईव्ह. आता ही पोरी खेळत होत्या ना बाहेर त्याच्यामुळं. आणि इकडे इकडची झाडं दाखवते तुम्हाला. इकडे बाबू थांब रे. हे पहा इकडे आमच्या ह्या सगळ्या तुळशी आहेत, सगळ्या तुळशी आहेत इथं. आणि हे हे झाड कशाचं आहे हो? फुलं आता नाही आहेत. हे गुलछडी आहे ना वाटतं, हे झाड गुलछडीचं आहे. त्याला आता फुले नाही, आता संपली आहेत फुले त्याची, येतील त्याला परत आलेले वर. हे पहा इकडे इकडे पण तुळस आहे.
पेरूचं झाड, पेरूचं.
हा इथं आहे ना तुळस, हे काय. आणि हे पेरूचं झाड आहे आमचं.
आणि इकडे पण तुळस आहे. इकडे झेंडू होता ते वाळून गेला. आणि इथे ना पूर्ण वालाची झाडे लावली होती आम्ही, म्हणजे आपलं खाण्याचा वाल असतो ना ते. आज साडेआठला लाईव्ह करणारे आम्ही वहिनी, या नक्की आज. हो भाऊजी, तुम्ही लाईव्ह चालू करा, आम्ही येतो. हे पहा झाडांना कसे पाणी वततायत. झालं का? त्याला खाली खेळायचंय मातीत. हे टाकीतून पाणी काढतायत आणि घेऊन येत आहेत. योगिता ताई, तुम्ही तुमच्या लाईव्हचा टायमिंग सांगितला नाही आम्हाला. टायमिंग सांगा तुम्ही. झाडांना पाणी घातलं ना संध्याकाळचं खूप फ्रेश वाटतं असं. आणि इथं आमच्या घरापाशी पहा ह्या किती तुळशी आहेत. असं खिडकीच्या इथेच आहे आमच्या ह्या तुळशी, किती पहा. खूप छान वाटतं तुळशी, तुळस अशी संध्याकाळची पाहायला. आणि हे इकडंच पूर्ण ग्राउंड मोकळं हे आमचं. इथे इकडे रोड आहे असा वरती, आम्ही इकडनं जातो मग असं इकडं वरती आहे ना बाबू. आ बघायचं का आमचं पिल्लू कोणाला? हे पहा तोंडात बोट घातले. ए इकडं बोल, हाय कर बा म्हणून, हाय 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 म्हणते हे मित्रांनो, तुम्हाला हे हाय म्हणते बघा. हाय हाय बोल म्हणून. चहा झाला का? ते काकांना म्हणा चहा झाला का तुमचा? चला लाईव्ह करत असेल तर करू दे, तुम्ही या आमच्या लाईव्हला. हो भाऊजी, नक्की नक्कीच येऊ लाईव्हला. साडेआठ वाजता घेणार आहे का आज? येतो येतो लाईव्हला येतो आम्ही, येतो तुमच्या लाईव्हला आम्ही. हे आपले त्रिशा फॅमिली लोक साडेआठ वाजता लाईव्ह घेणार आहे ते, लाईव्हला या म्हणतायत. हो नाही हो, पावणे नऊला घेतात ना, आज साडेआठला चालू करणार आहेत. येतो येतो लाईव्हला येतो भाऊजी आम्ही. टकलो हे बघ ना, हे तोंडात बोट घालून बसले पहा मित्रांनो. आमच्या परीचा आता बड्डे झाला हिचा, आमचा हिच्या बड्डेचा ब्लॉग आमच्या चॅनेलला आहे, तुम्ही पहा, खूप छान झालेला आहे. आम्ही बड्डेचा व्हिडिओ तिचा काढलेला आहे, सगळ्यांनी पहा जाऊन तिथे कशी करत होती ती. अ अंगावर पाणी उडतं इकडं.
हॅलो हॅलो कर म्हणा. हॅलो हॅलो मित्रांनो, हॅलो गाईज, हॅलो. हे पाणी मारतायत, खाली पण मारा ना मातीवरती. हां, तुम्ही झाडे पाहिली का? आमची झाडे कशी आहेत? झाडे कशी आहे आमची सांगा बरं मित्रांनो, तुम्हाला आवडली का? आळू पण आहे आमच्या इथे.
पपईचं दाखवलं का पपईचं?
पपईचं एवढं नाही दाखवलं मी.
पपईचं पण झालं मग.
पपई पपईचं पण झाड आहे आमच्या इथं. पपईचं पहिलं खूप मोठं झाड होतं, पण ते मध्ये असं हवा सुटली ना का ते पपईचं झाड गेलं तुटून. त्यामुळं आता लावलं नाही, ते आलंय पुन्हा. हे बाय तिकडे कुलूप लावताय टाकीला. हे आमचं पार्किंग, ह्या पार्किंगला सगळ्या गाड्या लावलेल्या आहेत इथे. ए बाबू कुठं? बाबाची गाडी गरम असेल. हे पहा मित्रांनो, हा गरम आहे गाडी, गाडी गरम आहे, तिकडे नाही जायचं. पपईचं झाड दाखवते तुम्हाला आमचं. इकडे आपण पपईचं झाड दाखवू आपल्या मित्रांना, आपल्या फॅमिलीला पपईचं झाड दाखवूया. थांबा एक मिनिट मित्रांनो. हे पहा आमच्या पपईचं झाड आहे.
पपईचं, नारळाचं ते कसं ते फणसाचं आहे ते.
कोणतं फणसाचं आहे?
हे इथं प- नारळाच्या शेजारी इथं. नारळाच्या शेजारी कसं आहे?
फणस नाही ते.
हा.
अहो हे हे याच आहे, जांभळीचं आहे हे.
हे नाही, इथे इथं हे नारळाच्या शेजारी इथं पान आलं.
फणस आहे का ते? फणसाचं झाड पण आहे, म्हणजे मला झाड माहिती नाही कोणती झाड आहे आमच्या इथं. हो हे हे का
हा, फणसाचं आहे ते.
काय मला नाही माहिती. हे फणसाचं झाड आहे का मित्रांनो? फणस.
नारळाचं झाड आहे.
आणि हे हे जांभूळचं झाड आहे, जांभूळचं झाड आहे हे. ते आताशे फुटले म्हणजे.
इथं मोगरा आलाय.
मोगरा, मोगऱ्याला सग मोगऱ्याला हे पहा किती छान कळ्या आलेल्या आहेत.
मोगरा इथे हा.
उद्या ह्या सकाळी ह्या सगळ्या उमलतील.
ते कशाचं आहे?
ते आपलं शोच आहे असंच.
होतं नाही ते गणपतीला वाजतं ते कोणतं फुल?
नाही हो.
हे हेच फुल आहे ते.
हे पहा आमचे कारागीर.
ए, इथं काय आहे? त्याच्यावरती टाकीवर इथं मो हे आलंय गुलाब.
हो
गुलाब आलाय इथं.
बोला.
आणि हे दाखवलं कोरफड, कोरफड.
हो कोरपट दाखवली.
कोरफड आहे. चला, झालं पाणी मग.
झालं. चला, ह्या पोरी आल्या होत्या इकडे, आमच्या पोरीकडं बारक्या ह्या. कुलूप लावलं का टाकीला?
हा.
जरा बोला ना जरा.
काय म्हणते, व्हिडिओ काढायचा आता.
हो हो.
हा.
आले अजून.
चालली चालली, कुठं जायचं? कुठं? इकडे या. चला, बाबा का जायचं का?
नमस्कार सर्वांचं. नमस्कार.
हा, चल बाबा, मी बाबा का सोडून आले, बाबा का सोडून आले.
हा. कोण कोण आहे मित्रांनो, <clears throat> comment करा. <coughs> नाश्ता वगैरे झाला का सर्वांचा? चहा वगैरे झाला का पिऊन? अरे एम एस जी वाचा, एम एस जी वाचा. मी मी आत्ताच मोबाईल हातामध्ये घेतलाय. काय पाणी शिंपडतोय का झाडावर? मुलांना पाणी खाय घालायला सांग त्यांना. कोणत्या मुलांना? कोणती मुलं आहेत आता? नाही आला का तुम्हाला? वहिनी एम एस जी पाहत नाही आमचे. कोणता एम एस जी इथे? एम ए मेसेज अरे येत होते रे, दिसत नाही काय काय मेसेज. मे this message is काय होल्ड फॉर you असं सांगते काय ते, त्यामुळे मेसेज दिसत नाही. काही काही मेसेज येत नाही वाटतं. याने लाईव्ह चॅट केलं का? लाईव्ह चॅट आहे पण दिसत नाही. मूल मूळ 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 ओके. काय मेसेज केलाय वरती अजून त्यांना लाईव्ह करायचं तर मेसेज वाचा वरती का ते काय काय मेसेज आले ना नाही.
कोणी?
This message काय होल्ड फॉर you सांगते ना.
हा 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 कोण म्हणतंय मेसेज वाचा?
हम्म.
मेसेजच नाही आलेले.
त्याच्या फॅमिली मूळ नाही पाणी घाल असं म्हणत होतो. हो का? झाले पाणी घालून आता.
<laughs>
पाणीच घालायचं होतं. पाणी ब दोन तीन दिवस झाले पाणी नव्हतं घातलं, म्हणलं आज घालावं जरा.
झाडं सुकली होती पूर्ण.
ऊन, कारण ऊन किती लागतंय आता.
नागिनीच्या पानाचं पण झाड लावलेलं आहे आम्ही.
कुठं लावलं नागिनीचं पान?
ते काय ते कुंडीत ते झाड नागिनीचं पान.
हा का?
हो.
नागिनीचे पण हा.
हा, लाईक करा आपल्या लाईव्हला, जे कोणी लाईव्हला असेल मेसेज करा.
आणि अक्षय काय म्हणतोय, कुठे राहता दादा? आम्ही राजगुरुनगरला राहतो. राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. तू कुठून बोलतोस दादा? अक्षय दादा, तू कुठं राहिलायस? तू पाणी शिंपडत होता म्हणून म्हटलं.
<laughs>
अदोगर अदोगर पाणी घातलं होतं, नंतर शिंपडत होतो वरून. कारण वरून जरा पाणी मारल्यावर जरा फ्रेश वाटतं ना झाडं.
झाड फ्रेश दिसतात. अहो, हे गरम आहे गाडी.
हां, असू दे ना, गरमच असते गाडी. त्यामुळे वरून पाणी शिंपडत होतो. पाणी शिंपडले म्हणजे जरा झाडं टवटवीत दिसतात.
अक्षय दादा पुण्याचे आहे का?
अक्षय दादा पुण्यामधनं बोलताय. धन्यवाद तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. आणि पुण्यामध्ये कुठं राहता दादा तुम्ही? फॅमिली हसतायत.
<laughs>
उद्या आहे का टाईम व्हिडिओ एडिट करायला? हा उद्या काय, हा उद्या नाही काय का ना आता?
नाही, उद्या नाही आहे.
नाही, हा आहे उद्या सकाळी ये उद्या सकाळी आता. बरं, किती दिवस झाले व्हिडिओ काढून आता? आठ दिवस व्हायला आले. मागच्याच रविवारी गेलो मला वाटते आपण. आता हा रविवार आला परत, उद्या शनिवार आहे, परवा रविवार. हा आपला राहिलेला हो व्हिडिओ.
शिवाजी शिवाजीनगर.
शिवाजीनगरला राहतात काय अक्षय दादा? ओके दादा, धन्यवाद. तुम्ही आज पहिल्यांदाच आमच्या लाईव्हला आलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हम्म.
आणि असेच लाईव्हला येत चला. आमचं लाईव्ह रोज संध्याकाळी आठ वाजता असतं मित्रांनो.
चहा पिते, चहा प्यायला या मित्रांनो, चहा प्यायला या.
कोण चहा पिते?
मी चहा पिणार आहे, तुम्हाला नाही प्यायचा?
मला नको चहा, मला सरबत कर, सरबत.
यांना सरबत पाहिजे नाही, मी चहा करते, चहा पिणार आहे.
उन्हाळ्याचा कुठं चहा पिता?
चहा प्यायला या सर्वांनी.
हो, रविवारी टाकू ना. हा, उद्या होईन एडिट बरोबर.
मी चालले चहा प्यायला.
उद्या सकाळी एडिट करू काय थोडा राहिलेला, आणि राहिलेला संध्याकाळी करू.
बसा तुम्ही बोलत तो.
हो. तर अक्षय दादा, सध्या काय करता तुम्ही आता? आणि तुम्हाला एक सांगतो अक्षय दादा की आमचा अजून एक चॅनल आहे स्वराज्य भटकंती म्हणून. तर त्या चॅनलवरती आमचे गडकिल्ल्यांचे व्हिडिओ असतात, जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आहेत. तर ते आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो व गडकिल्ल्यांची माहिती आम्ही, इतिहास आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर तो आमचा चॅनल आहे स्वराज्य भटकंती म्हणून, त्या चॅनलला जाऊन तुम्ही व्हिजिट करा. स्वराज्य भटकंती म्हणजे तुझा नाश्ता वगैरे लवकर होईल. काय म्हणला? माहिती घेऊन ठेव, उद्या येईल लवकर म्हणजे होईल पूर्ण. आणि वहिनीला लवकर नाश्ता करायला सांग. हा नाश्ता आल्या आल्या नाश्त्याला बसतो आता डायरेक्ट मी सकाळी, म्हणजे लगेच नाश्ता होईल. बरं बरं भाऊ, ओके दादा, अक्षय दादा. आणि तू जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर चॅनलला सबस्क्राईब कर, कारण आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते, शॉर्ट व्हिडिओ आमचे कॉमेडी असतात ते, आणि डेली व्हिडिओ असतात आमचे कॉमेडी कपलचे. ते जर तू पाहिले नसतील तर आमच्या चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, आणि आवडलंच तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब कर नक्कीच. उद्या लवकर येईल म्हणजे सर्व व्हिडिओ एडिट करून होईल. हा म्हणजे सकाळी नाही झालं तर सकाळी अर्धा होईल आणि संध्याकाळी परत अर्धा होईल, म्हणजे परवा टाकायला आपल्याला होऊन जाईल उद्या, बरोबर ना? तर मित्रांनो आमचा व्हिडिओ येणार आहे आता रविवारी येऊन जाईल. आपले छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान ठिकाण जे आपले वडतुळापूर आहे तर त्या ठिकाणी आम्ही जाऊन आलेलो आहे. तर त्याविषयी आम्ही व्हिडिओ पण काढलेला आहे आणि त्याविषयी आम्ही आपला इतिहास सांगणार आहे छत्रपती संभाजी महाराजांविषयी. तर ते कसे पकडले गेले व त्यांना पुढे नेण्यात आलं व चाळीस दिवस कसे अत्याचार झाले हे सर्व त्या व्हिडिओमध्ये इतिहास आपल्याला ऐकायला भेटणार आहे. तर स्वराज्य भटकंती या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लवकरच आपला व्हिडिओ येणार आहे त्यावरती.
काय म्हणतो अजून एकदा, तरी आपण संध्याकाळी एडिट केलाय का? तरी आपण संध्याकाळी एडिट केलाय का? हा संध्या ए कुठं चालली? ए चप्पल घालून जा हर्षो. अरे म्हणजे सकाळी जर नाही झाला एडिट, म्हणजे पूर्ण जर नाही झाला तर राहिलेला अर्धा संध्याकाळी करू असं म्हणलो मी. चार नंतर रे, संध्याकाळी मी अंधार झाल्यावर नाही. तर मित्रांनो कोणी नवीन असेल लाईव्हला तर कमेंट करा.
धर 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 धर.
संध्याकाळी नाही जमत, संध्याकाळी म्हणजे चार नंतर रे, गाडीवरून आल्यावर संध्याकाळी ठीक आहे. म्हणजे जर झाला सकाळी तर चांगलंच आहे, नाही झाला तर मग संध्याकाळी असं म्हणतोय. राहिलेला राहिलेला भाग संध्याकाळी असं म्हणतो मी.
संध्याकाळी चारच्या नंतर काय?
हा चारच्या म्हणजे राहिलेला भाग संध्याकाळी चारच्या नंतर, बाकी काय नाही.
हा,
तर मित्रांनो सर्वांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि रोज संध्याकाळी पण आमचं लाईव्ह असतं आठ वाजता, तर सर्वांनी आठ वाजता लाईव्हला येत चला. आणि संध्याकाळी साडेआठला लाईव्हला या नक्की तुम्ही. काय आपल्या हा नक्कीच संध्याकाळी साडेआठला येणार लाईव्हला. हां तर मित्रांनो शॉर्ट व्हिडिओ जर पाहिला नसेल तुम्ही कालचा माझा, तर जाऊन नक्की शॉर्ट व्हिडिओ पहा. कारण काल मी आठ वाजता लाईव्ह आपलं आठ वाजता सोडला होता व्हिडिओ. तर ज्यांनी कोणी आपला शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी पाहिलं नसेल तर त्यांनी जाऊन नक्की पहा.
त्यांना म्हणा भाऊजी आहे का लाईव्हला?
हां हा आहे ना.
त्यांना म्हणा त्या दिवशी ते आपल्याला ते पावणे नऊ वाजता ते लाईव्हला प्रश्न विचारत होते ना, त्याच्यामुळे लाईव्हला यायला नाही जमलं ते.
हां कोण
भाऊजींच्या लाईव्हला आपण नव्हतं गेलो ना.
कधी? काल ना?
हा, कालच वाटतं. काल नाही, काल नव्हतं ना, काल हळद दळली नाही का त्यांची.
काल ऑर्डर काल ऑर्डरला होता तो परवा.
हा, परवा परवा.
बरं जाऊ का आता मग? कुठं जायचं आता? का आज ऑर्डर आहे काय? आमचा कॉमेडी व्हिडिओ बघ. हा आत्ताच मोबाईल चालू केला आहे मी, अजून आमचा कॉमेडी व्हिडिओ काढला पण नाही. आत्ता आम्ही व्हिडिओ काढायचा आहे आम्हाला आता. नक्की बघतो कॉमेडी व्हिडिओ तुझा आता. आणि आता टाकलाय, आत्ताच टाकलाय का? किती वाजले आता? सहा एक्केचाळीस. तुम्हाला का टायमिंग चेंज करून बघ, काल रात्री आठ वाजता व्हिडिओ टाकला होता, तेवढेच पाचशेच व्ह्यूज गेलेत बघ. परत काय प्रॉब्लेम झाला नक्की काय समजत नाही. नाही मी आता बंदच करणार आहे, कारण मला आता व्हिडिओ काढायचा आहे. आजचा व्हिडिओ काढला नाही मी अजून.
आणि आता टाकतो. किती वाजले आता? सहा बेचाळीस. कालच्या टायमिंगलाच टाकतो आता, आजच्या टायमिंगला. यूट्यूबवाली दारू प्यायला लागल्यात <laughs> असंच म्हणायला लागणार आता काय. मग आता कालचा एवढा चांगला व्हिडिओ होता तो सुद्धा चालला नाही. आणि बाण आपलं वायटीला बघितलं तर बाण सगळे वरती, ॲव्हरेजचे वगैरे सगळे बाण वरती, व्ह्यूजचा बाण वरती, पण व्ह्यूजच नाही. पाचशेपर्यंतच गेलेले, कंप्लीट पाचशेपर्यंत गेले. सात वाजता बघ टाकून आता. आता आता सात, आता पावणे सात झाले. आता व्हिडिओ काढायलाच टाईम देणार. आता ती बनवती, चहा बनवती, तिचा चहा पिणार, मग तिथून पुढं त्यांना म्हणायचं चला व्हिडिओ काढू, आणि मग व्हिडिओ काढायचा. त्यामुळे सातला तर नाही, साडेसातला टाकतो आता वाटलंच तर. आता सहा, आता पावणे सात झालेत. तर मित्रांनो, कोणी नवीन असेल तर कमेंट करा, म्हणजे समजून जाईल आम्हाला की कोण नवीन आहे, नवीन कोण आलेले आहे आपल्या लाईव्हला. आणि संध्याकाळी रोज आमचा आठ वाजता हे असतं, लाईव्ह असतो. तर सर्वांनी आठ वाजता लाईव्ह येत झाला. साडेसातला पण जमेल. हा, साडेसातलाच टाकतो ना आता, कारण काल आठला टाकला होता, आता आज साडेसातला टाकून बघतो, बघू काय टेन्शन आहे. तर बघा मित्रांनो, आमच्या घराच्या बाजूलाच एवढं मोठं ग्राउंड आहे आणि इथे पार्किंग आहे आमचं. हे आली हर्षू बघा आमच्या आता पळत तिकडून, बाबा बसले तिकडं. ओके ओके ओके, चालतंय. तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो मी आता आणि घ्या चहा वगैरे पिऊन. आता चहा पितो मी पण. आणि संध्याकाळी आठ वाजता लाईव्हला सर्वांनी बघा. आता मॅडम लागले चहा प्यायला इथं.
चहा प्यायला या सर्वांनी. युट्यूब फॅमिली, चहा प्यायला या सर्वांनी.
चहा प्यायला मी आम्हाला बोलावलं सुद्धा नाही चहा प्यायला. चहा केला पण चहा केला पण आतमध्ये प्यायला बसली.
ह्यांना नाही चहा प्यायचा, यांना गरम होते.
आम्हाला बोलावलं सुद्धा नाही की चहा प्यायला या म्हणून.
तुम्हाला चहा प्यायचा नव्हता,
आम्ही बसलोय बाहेर पाणी घालीत झाडांना.
तुम्हाला चहा प्यायचा नव्हता, त्याच्यामुळं चहा प्यायचा नव्हता तुम्हाला.
हा, अरे पण चहा नव्हता प्यायचा म्हणून तरी पण म्हणायचं तरी चहा प्यायला या म्हणून.
आता प्यायचं नसल्यावरती कशाला फोर्स करायचा आपण? चहा प्यायचा का हो तुम्हाला?
हा का, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. तर चला मित्रांनो, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. संध्याकाळी पण लाईव्हला आहे आठ वाजता. संध्याकाळी आठ वाजता आपला लाईव्ह असतो आणि शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल थोड्याच वेळामध्ये. आपला आजचा शॉर्ट व्हिडिओ पडलेला नाही आपल्या ब्लॉगला, कारण आम्ही अजून व्हिडिओ नाही काढला. तर आत्ता व्हिडिओ काढणार आहे आम्ही आणि नक्की पहा शॉर्ट व्हिडिओ आमचा. आमच्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच नवीन नवीन कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील कपलचे. तर चला मित्रांनो, धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो, धन्यवाद.